हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Apply. अप्लायचा मराठीत अर्थ याचना करणे, अर्ज करणे, प्रयुक्त करणे, उपयोजन करणे, लागू असणे, योग्य असणे, ज्याशी संबंध असणे किंवा सोडून लावणे होत आहे. अप्लायला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिले वाक्य आहे, I want to apply for the job. दुसरा वाक्य आहे, Apply the paint with a fine brush. तिसरा वाक्य आहे, You should apply in person. चौथा वाक्य आहे, Apply the cream evenly over the skin. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.